नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
गोपाळकाल्याने आषाढी यात्रेची सांगता करण्यात आली. त्यानंतर पालख्यांचा परतीचा प्रवास सुरू झाला. जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, या ओळी उच्चारत वारकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू होते आणि अंतकरण भावनांनी भरलेले होते. गोपाळकाला गोड झाला, गोपाळाने गोड केला, या जयघोषात श्रीकृष्ण नगरी गोपाळपूर दुमदुमून गेली आणि आषाढी यात्रेची भावनिक सांगता झाली. पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूरमध्ये पौर्णिमेच्या दिवशी पहाटेपासूनच विविध संतांच्या सुमारे 450 दिंडे आणि पालख्या दाखल झाल्या. पहाटे 5 वाजता अमळनेरकर महाराजांची मानाची दिंडी श्रीकृष्ण मंदिरात दाखल झाली, तर शेगावच्या संत गजानन महाराजांची पालखी 4 वाजताच गोपाळपुरात पोहोचली. सकाळी 9 वाजता संत तुकाराम महाराजांची तर 10 वाजता संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे आगमन झाले. सर्व संतांच्या पादुकांचे पूजन करण्यात आले. मंदिर परिसरात लाखो भाविकांनी विठ्ठल नामाचा गजर करत गोकुळाच्या गोपाळ कृष्णाचे दर्शन घेतले आणि लायांच्या काल्याचा आनंद लुटला. यावेळी गोपाळपूर ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच उज्ज्वला बनसोडे, ग्रामसेविका ज्योती पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य यांनी पालख्यांचे व दिंड्यांचे स्वागत केले. गोपाळपूर ग्रामपंचायतीच्या वतीने स्वच्छ पिण्याचे पाणी, विद्युत व्यवस्था, हिरकणी कक्ष, प्लास्टिक संकलन केंद्र, तात्पुरते शौचालय, निवारा शेड, आरोग्य कक्ष आदी सुविधा वारकरी भाविकांसाठी उपलब्ध केल्या होत्या. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीनेही चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या सोहळ्यासाठी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, प्रांत अधिकारी सचिन इतापे, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले तसेच सचिन लंगोटे, गट विकास अधिकारी सुशील संसारे यांच्यासह संबंधित अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. गोपाळपूर येथील गोपाळ कृष्ण मंदिर समितीच्या वतीने मंदिरात आवश्यक व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांचा सत्कार गोपाळकृष्ण मंदिर समितीच्या वतीने गोपाळकृष्ण मंदिर समितीचे अध्यक्ष दिलीप गुरव यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात देवी भेटीचा सोहळा पार पडला. संतांच्या पादुका विठोबाला अर्पण करण्यात आल्या. हा भक्तिभावाचा सोहळा अक्षरशः मंत्रमुग्ध करणारा होता. यावेळी सर्व मानाच्या पालख्या परतीच्या प्रवासाला निघाल्या. आता येत्या बुधवारी म्हणजेच 16 जुलै रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची प्रक्षाळ पूजा होणार असून यात्रेनंतरच्या नित्योपचाराची सुरुवात होणार आहे, अशी माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी यावेळी दिली. राजरत्न बाबर, निर्भीड समाचार, पंढरपूर.